हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. देईल अंगावर वर्दी र हीच भरती, भरती झाल्यावर सगळ्यांचे हात वरती. हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. भरतीवाला पोर घरी शेती ना बाडी, पैसा नाही खिशामध्ये बांधायची माडी. लग्नासाठी पोरगी नाही पिकत चालली दाढी, दाखवणार कशी तू वाळलेली बॉडी. नाद म्हणून भरती नाद पोरीचा केला, माग माग तूर तिच्या क्लासला बी गेला. तिनं मोका बी दिला आणि धोका बी दिला, तिच्यासाठी सोडलं तू घर आणि दार. तूच राहिला माग आणि मागची गेले मोर. आता मशाल होऊन पेट हो दे जरा लेट, घे मनावरती थेट मित्रा मनावरती थेट. वर्दी माझं स्वप्न म्हणून वर्दीसाठी झुरणं, वर्दी माझं प्रेम म्हणून वर्दीवरती मरणं. 1600 100 आउट ऑफ गोळा, लेखीमध्ये पोरांचा 100वर डोळा. भरतीवाला पोर म्हणून लोकांचा डोळा, ध्यानात ठेव आईचा रिकामा गळा. गळ्यामधलं सोनं सोनाराकड घाणं, भरतीसाठी पैसा तुला कुठून कसं देणं. रडणारी माय तिच्या स्वप्नाला जाग, भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग.
भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग.
हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. भरती भरती म्हणून गाड्या नाटक तूर केली, भरती भरती म्हणून गाड्या नाटक तूर केली. पोरी माग फिरण्यामध्ये वर्ष 3 गेली. हाय का वर्षाचा हिशेब तुझ्या कष्टाचा निषेध. कष्ट तुला बघायचं तर बापाचं बघ, बापाच्या खांद्यावर कर्जाचा डोंगर. बैलासोबत झुकतो बाप शेतामध्ये नांगर, नांगरावरती उभी माई साधी आणि भोळी, माईच्या डोक्यावर ऊसाची मोळी. बघ त्यांचं कष्ट करून टाकतो नष्ट, ठेव डोळे उघडे तुला दिसल सारं स्पष्ट. राबणारी माई तिची साडी सुद्धा फाटकी, बापाच्या पायामध्ये चप्पल तुझ्या तुटकी. बघ त्यांचं पाय त्यांच्या टाचेच्या भेगा, भरतीसाठी दिला तुझ्या पायामध्ये शेगा. शेगा तू घाल कर कष्टाची ढाल, भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग.
भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग.
हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती.
जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद भरतीचा.
नाद भरतीचा.
हे जिद आहे मनाची ताकद पायाची, खेळ हाय मस्तीचा नाद हाय भरतीचा. भरतीसाठी लय केलं कष्टाला रगडलं, वाळूचं तेल केलं, केस गेलं डोक्याचं, साल्ट गेलं पायाचं, दिस गेलं गाड्या आता माग माग रायाचं. वड जरा जो मान घेऊ नको दमान, भिजला तू गामान. लग्नासाठी पोरीला नाही म्हणला मामान, मामाला धाव जरा कष्टाचा घाव जरा. 1600 100 जोरात धाव जरा, पळला तू जोरात भरतीच्या पोरात. 1-2 मार्कानं बसला तू घरात, वय गेलं तुझं आता शेवटची भरती. भरतीच्या मेरिटला दाखव की नाव जरा. जरा जरा मित्रा त्या नावाला जाग, भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग.
भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग.
हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती. देईल अंगावर वर्दी र हीच भरती, भरती झाल्यावर सगळ्यांचे हात वरती. हो भरती मार भरती, तुझं सपान बदलल हीच भरती.